बायबलविषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचे बटन प्रेस करा व इतर विश्वासी नातेवाईकांना, मित्रमंडळींना व्हिडिओ खूप खूप शेअर करा. असेच आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सहकार्य व मदत करत राहा. धन्यवाद. अनुवाद पुस्तक. लेखक मोशेने अनुवाद हे पुस्तक लिहिले, जे यार्देन नदी ओलांडण्याआधीच इस्राएलला त्यांच्या उपदेशांचे संग्रह आहे. मोशेने बोललेले हे शब्द आहेत. एक अध्याय एक वचन. कदाचित कोणीतरी, कदाचित यहोशवा शेवटचा अध्याय लिहिला असेल, पण हे पुस्तक स्वतःच त्यातील बहुतेक गोष्टी मोशेबद्दल सांगते. एक अध्याय एक वचन, एकतीसावा अध्याय चोवीस वचन. अनुवाद. या पुस्तकाने मवाबाच्या भागात मोशे व इस्राएल यांचे ठिकाण निश्चित केले, जिथे यार्देन नदी मृत समुद्रात वाहते. एक अध्याय पाच वचन. अनुवाद म्हणजे दुसरा कायदा. हा देव आणि इस्राएली लोकांमध्ये झालेला करार आहे. तारीख आणि लिखित स्थान साधारण ई उ एक चार चार सहा एक चार शून्य पाच. इस्राएलचा प्रतिज्ञावत दिलेल्या जमिनीत प्रवेश होण्यापूर्वी चाळीस दिवसाच्या कालावधीत हे पुस्तक लिहिण्यात आले. प्राप्तकर्ता मिसरातील गुलामगिरीतून आणि सर्व पवित्र शास्त्री वाचकांपासून त्यांचे आईवडील चाळीस वर्षांनी गुलामगिरीतून सुटल्यानंतर प्रतिज्ञावत दिलेल्या जमिनीत प्रवेश करण्यास तयार असलेली इस्राएलची एक नवीन पिढी. हेतू. अनुवाद. हे मोशेने इस्राएल राष्ट्राला दिलेल्या निरोप देण्यासंबंधीचे भाषण आहे. इस्राएल प्रतिज्ञावत दिलेल्या जमिनीत प्रवेश करण्यास सज्ज आहे. मिसरातून बाहेर पडण्याच्या चाळीस वर्षानंतर कनान देश जिंकण्यासाठी यार्देन नदी पार करणार आहे. जरी मोशेचा मृत्यू होणार होता आणि तो देशाबरोबर प्रदेशात जाणार नव्हता, राष्ट्रासाठी देवाच्या आज्ञेचे पालन करण्याकरिता मोशेचे अखेरचे भाषण ही एक आवेशपूर्ण विनंती आहे, जेणेकरून त्यांच्या नवीन देशात त्यांच्याबरोबर चांगले होईल. सहावा अध्याय एक ते तीन वचन, सतरा ते एकोणीस वचन. भाषण. त्यांचा देव कोण आहे? सहावा अध्याय चार वचन. आणि त्याने त्यांच्यासाठी काय केले आहे हे लोकांना आठवण करून देते. सहावा अध्याय दहा ते बारा वचन, वीस ते तेवीस वचन. मोशेने लोकांना या आज्ञा पुढील पिढ्यांसाठी पुढे नेण्यास विनंती केली. सहावा अध्याय सहा ते नऊ वचन.
विषय आज्ञापालन. रूपरेषा. एक. मिस्र देशामधून इस्रायल लोकांचा प्रवास. एक अध्याय एक वचन ते तीन अध्याय एकोणतीस वचन पर्यंत. दोन. परमेश्वराशी इस्रायल लोकांचा नातेसंबंध. चार अध्याय एक वचन ते पाचवा तेहतीस वचन पर्यंत. तीन. देवाला निष्ठावान राहण्याचे महत्त्व. सहावा अध्याय एक वचन ते अकरावा अध्याय बत्तीस वचन पर्यंत. चार. देवावर प्रेम कसे करायचे आणि त्याच्या आज्ञा कशा पाळायच्या. बारावा अध्याय एक वचन ते सव्वीसावा अध्याय एकोणीस वचन पर्यंत. पाच. आशीर्वाद आणि शाप. सत्ताविसावा अध्याय एक वचन ते तिसावा अध्याय वीस वचन पर्यंत. सहा. मोशेचा मृत्यू. एकतीसावा अध्याय एक वचन ते चौतीसावा अध्याय बारा वचन पर्यंत.